सोलापूरमध्ये IT park स्थापन करण्याच्या उद्देशानं सोलापूर आयटी असोसिएशनच्या शिष्टमंडळांनी पुण्यातील हिंजवडी इंडस्ट्रियल असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांशी सकारात्मक चर्चा केली आहे.
सोलापूर आयटी असोसिएशनच्या शिष्टमंडळानं नुकतीच पुण्यातील हिंजवडी इंडस्ट्रीयल असोसिएशन आणि मराठा Chamber of Commerce, Industries and ॲग्रिकल्चरच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी अत्यंत सकारात्मक आणि फलदायी चर्चा केली. या चर्चेचा प्रमुख उद्देश सोलापुरात माहिती तंत्रज्ञान अर्थात IT park स्थापन करण्याचा असून विविध IT कंपन्यांना सोलापुरात युनिट स्थापन करण्यासाठी आमंत्रित करण्याचा हेतू होता. या बैठकीत सोलापूरच्या युवकांची मोठ्या प्रमाणावर पुणे आणि इतर शहरांमधील IT कंपन्यांमध्ये सेवा बजावत असल्याची बाब अधोरेखित करण्यात आली. सोलापुरात IT unit स्थापन झाल्यास कर्मचाऱ्यांना मूळ गावी राहून काम करता येईल, तर कंपन्यांसाठीही खर्चात मोठी बचत होईल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला. यावेळी मराठा Chamber of Commerce and इंडस्ट्रीजचे संचालक निखिल जैन, हिंजवडी इंडस्ट्रीज असोसिएशनचे डेप्युटी सीईओ कर्नल शंकर सालकर, सोलापूर आयटी असोसिएशनचे माऊली झामरे, जयंत होले पाटील, अपूर्व जाधव, स्वप्नील उडगे, गजानन बंडगर, विजय कुंदन जाधव आदींची उपस्थिती होती.